रोहित पवार यांच्या वक्तव्यासंदर्भात रोहित पवार यांनी राष्ट्रवादीवरती थेट आरोप केलेत। रोहित पवार यांनी राष्ट्रवादीवरती आरोप करत म्हटलंय, मलिदा गँगमधील लोक कार्यकर्त्यांना धमकवतायत। रोहित पवार यांचं वक्तव्य गुंडांचा वापर करून धमकवण्याचे राजकारण सध्या सुरू आहे। रोहित पवार यांच्याकडून राष्ट्रवादीवरती थेट आरोप करण्यात आले।
बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असणारे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेग मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात.